नमस्कार मित्रांनो, Aarya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नसाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना फॉर्म भरणे चालू आहे. मित्रांनो, हे कागदपत्र तुम्हाला लागतील आणि पात्रता असलीच पाहिजे. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजने माननीय मुख्यमंत्री यांनी अधिवेशनामध्ये जाहीर केल्याप्रमाणे मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचा शासन निर्णय आलेला आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवोन्मेषता विभाग यांनी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेला असून या अंतर्गत तरुणांना आठ ते दहा हजार रुपये प्रति महिना इतके मानधन देणार आहे. नेमकी ही योजना काय आहे याचा सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचा शासन निर्णयाचा प्रस्तावना, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचे स्वरूप, मुख्यमंत्री लाडका माझा लाडका भाऊ योजनेची काय आहे, तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना फायदे मुख्यमंत्रीचे योजने काय आहेत मित्रांनो बघू त्याच्यामध्ये. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना आवश्यक डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेची नोंदणी कशी आहे, प्रक्रिया कशी आहे, पात्रता काय आहे आणि वेतन काय आहे आणि शासनाचा निर्णय काय आहे, यामध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग प्रस्तावना पाहता म्हणून प्रस्तावना कशी आहे. दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस आता मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला आता या कार्य प्रशिक्षणासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वप्रथम या शासनाच्या निर्णयाची प्रस्तावना आपण समजून घेऊया. बेरो राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहेत. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधाचा अनुभव अनुभवाचा अभाव असल्याने त्यांना व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करणे अडचणचे ठरत आहे. अडचणींना त्यांना सामोरं जावे लागत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारी नियंत्रण ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेष यामध्ये बारावी पास किंवा ट्रेडमधील I T I, पदवीधर आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रांना मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी अशा उद्योगामध्ये बेरोजगार युवकांना साधणाऱ्या धोक्या धुळ्याचा अभाव असल्याने युवकांना शिक्षणानंतर रोजगार मिळणे कठीण होत आहे.
माझा लाडका भाऊ योजना दहा हजार रुपये रुपये महिना मिळणार आहे, असे एकनाथ शिंदे यांनी आज मोठा निर्णय घेतलेला आहे. तर फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, इथून आपण पाहूया. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचे स्वरूप काय आहे? राज्यातील युवकांना त्यांचे शिक्षणानुसार प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देण्याचे, त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना महाराष्ट्र शासन शासनाच्या कौशल्य, रोजगार, उज उद्योजकता व नवीनता विभाग, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या मार्फत संयुक्तपणे राबविण्यात येणार आहे. या उपक्रमामार्फत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाच्या अनुभवातून प्रशिक्षण देऊन त्यांची क्षमता वाढवणे, तसेच उद उद्योगा उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यकता असणारे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात येईल. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना काय आहे? राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणाचा, कामाचा प्रशिक्षण व देण्या देऊन त्यांना नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना ही शासनाने दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसची आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. पुढे पाहू मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य व उद्योजकता व नवनीता विभाग, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संयुक्तपणे मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना राबविली जाणार आहे. या उपक्रमामार्फत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जातील. या अर्थसंकल्पनेत कोणत्या योजना राबवल्यात राबवल्यात शेतकरी, महिला आणि युवक यासाठी काय नवीन आहे, इथून पाहूया मित्रांनो. तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचे फायदे फायदे काय आहेत तुमचे याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. शिक प्रशिक्षण पूर्ण केल्यावर उमेदवारांना संबंधित उद्योगाकडून प्रशिक्षण यशस्वी होण्याचे प्रमाणपत्र, तुम्हाला एक उद्योजकतेचे प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच उमेदवारांना त्यांच्या कामगिरीच्या आधारावर कायम नोकरीची संधी मिळू शकते. तुम्हाला कायमची नोकरी पण मिळू शकते मित्रांनो. उद्योगांना त्यांच्या आवश्यकतेनुसार उमेदवारांना विद्या विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे दे वेतन देऊ इच्छितो असल्यास अतिरिक्त रक्कम देण्याची परवानगी आहे. म्हणजे तुम्हाला जास्त पण रक्कम येऊ शकते, हे लक्षात असू द्या. मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना आवश्यक डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत? योजनेचा लाभ घेण्यासाठी काही आवश्यकता डॉक्युमेंटची आहे. तर तुम्हाला Aadhaar card, passport size photo, PAN card, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा म्हणजे लाईट बिल किंवा आधार कार्ड, पॅन कार्ड, कुटुंबाचे I D पुरावा, जात प्रमाणपत्र हे तुम्हाला लागतील कुटुंबामधील पाच सदस्य असल्यास असल्यास. त्याच्यामध्ये मित्रांनो संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती निवृत्ती योजनाचे पैसे आले नसतील तर ह्या गोष्टी बदल्यामुळे तुमचे पैसे येत नाहीत. तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेची नोंदणी प्रक्रिया कशी प्रकारे आहे? उमेदवार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक त्यांच्या विभागाच्या संकेतस्थळावर सु सुलभतेने नोंदणी करता येणार आहे. या उपक्रमामार्गत योजनेचा विभागाच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरण: उमेदवारांची नोंदणी, स्थापनेची नोंदणी, कार्य प्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंद नोंदवणे, विद्यावेतन द्यावे, प्रशिक्षण रुजू, समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्णय करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेची पात्रता कशी आहे? योजना बारावी पास लागते मित्रांनो. I T आयमध्ये पदविका, पदवीधर, शैक्षणिक पात्रता धारक केलेल्या इच्छुक उमेदवारांसाठी ही आहे. उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली पाहिजे. या योजनेचा लाभ लघु व मध्यम उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय स्थापना महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा एकोणीसशे म्हणजे सॉरी दोन हजार तेरामधील सेक्शन आठ आणि विविध स्थापना देण्यात येणे येईल. भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना मार्फत पाच लाखपर्यंत शंभर टक्के अनुदान फक्त या फळबागांची लागवड असली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या फळबागाची लागवड केली असेल तर तुम्हाला पाच लाखापर्यंत तुम्हाला योजना येऊ शकते. तर मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजनेचे प्रशिक्षण व वेतन. सदर प्रशिक्षणाचा कालावधी आहे मित्रांनो सहा महिने असेल. या कालावधीसाठी उमेदवारांना शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. बारावी पास उमेदवारांना सहा हजार रुपये, बारावी पास असले तुम्हाला सहा हजार रुपये मिळण्यात येतील मित्रांनो. I T I किंवा डिप्लोमा असलेल्या उमेदवारांना आठ हजार रुपये देण्यात येणार. प पदवी पदवीधर असलेल्या उमेदवारांना दहा हजार रुपये महिना विद्यावेतन दिले जाईल. तर शैक्षणिक अर्हता प्रति महिना विद्यावेतन मित्रांनो कसं आहे, बारावी पास असाल तर तुम्हाला सहा हजार रुपये मिळतील आणि I T I किंवा पदविका असली तर तुम्हाला आठ हजार रुपये मिळतील आणि पदवीधर पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर तुम्हाला दहा हजार रुपये मिळतील. उद्योजकासाठी अटी उमेदवारांची दैनिक हजेरी संबंधित उद्योजक ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील आणि विद्यावेतन त्यांच्या खात्यात थेट जमा केले जाईल. उद्योजकांना उमेदवारांना विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे वेतन देऊ इच्छित असल्यास ते अतिरिक्त स्वरूपात दिले जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला जर जास्त जर वेतन दिल्या द्यायचं असेल तर त्यांच्या मनावर आहे मित्रांनो तुम्हाला किती वेतन द्यायचे. तर असा होता मित्रांनो आपला अत्यंत महत्त्वाची अपडेट. कशाबद्दल मित्रांनो? मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा, कशा प्रकारे नाव नोंदणी करायची, याचे फायदे काय आहेत, तुम्हाला पैसे किती येणार आहे, याच्यामध्ये आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.